Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा सहा ऑक्टोबर म्हणजेच सोमवारी आहे sharad pournima. याला कोजागिरी पौर्णिमा असे सुद्धा म्हटले जाते. हिंदू धर्मात शरद पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. दरवर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला sharad pournima म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी देवी लक्ष्मीसह श्रीहरी विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे. कोजागिरी पौर्णिमेला केलेले लक्ष्मीपूजन विशेष मानले जाते. यामुळे कर्जमुक्तीच्या दिशेने आपली वाटचाल गतिमान होते. लक्ष्मी देवीच्या आशीर्वादामुळे धन, धान्य, वैभव, ऐश्वर प्राप्त होतं. या दिवशी श्रीसुक्तम, कनकधारा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम आदीचे पठण करणे शुभ मानले जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र सोळा कलांनी परिपूर्ण असतो, म्हणून या दिवशी चंद्राची पूजा करणं विशेष महत्त्वाचं असतं. शरद पौर्णिमेचा शुभ मुहूर्त हा सहा ऑक्टोबर रोजी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते सात ऑक्टोबर रोजी रात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. यामुळे कोजागिरी पौर्णिमेचे पूजेसाठी आपल्याला एकोण एकोणपन्नास मिनिटं मिळणार आहेत. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो. ह्या दिवशी करणाऱ्या व्रताला कोजागर व्रत म्हणतात. या दिवशी उपवास करून रात्री लक्ष्मी देवीसह ऐरावतरूढ इंद्र यांची पूजा करावी. या पूजेनंतर चंद्राला आटीव दुधाचा नैवेद्य दाखवावा. दूध आटवून त्यात साखर, केशर, पिस्ता, चारोळी, मखाना, जायफळ वगैरे गोष्टी घालून नैवेद्य दाखवला जातो. देव व पितर यांना नारळाचे पाणी व पोहे समर्पण करावे. तसेच ते आप्तेष्टांसह स्वतः ग्रहण करावे. दुधामध्ये रात्री पूर्ण चंद्राची किरणे पडू देतात आणि मग ते दूध प्राशन केले जाते. उत्तरात्रपर्यंत जागरण केले जाते. अशी आख्यायिका सांगितली आहे की या दिवशी उत्तरात्र साक्षात माता लक्ष्मी चंद्रमंडळातून पृथ्वीवर भ्रमण करते व लक्ष्मी देवी येऊन कोजागरीत असे विचारते. म्हणून या दिवसाला कोजागिरी म्हणतात. या दिवशी भक्त जागरण करतात व लक्ष्मी देवीच्या स्वागत करण्याकरता घरामध्ये, मंदिरात तसेच घाटावर दीप प्रज्वलित करतात. कोजागिरीच्या मध्यरात्री देवी महालक्ष्मी आपल्या करकमलामध्ये वर आणि अभय घेऊन भक्तिभावाने आपले व्रत करणाऱ्याला प्रसन्न होते. जो मनुष्य जागून माझी पूजा करत असेल त्याला मी अपार धन धान्य देईल असे म्हणते. कोजागिरी पौर्णिमेला धनाच्या देवी लक्ष्मीचा जन्मदिवस असतो, म्हणून या दिवशी धनप्राप्तीसाठी, घरामध्ये सुख समृद्धीसाठी अनेक सेवा आणि उपाय देखील केले जातात.
आणि म्हणूनच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत आपल्याला आंब्याच्या पानांचा हा प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण एक रात्रीतून आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हा आंब्यांचा पानांचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आपल्याला स्नान करायचं. त्यानंतर स्वच्छ वस्त्रही परिधान करायचे. जर शक्य असेल तर या दिवशी आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. तसेच आवर्जून आपल्याला आपला मुख्य प्रवेशद्वार सुद्धा स्वच्छ करायचं आहे, कारण आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. त्यामधूनच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते. आवर्जून आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं आहे. उंबरठ्याच्या मधोमध आपल्याला एक लाल कुंकवाने स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये चार बिंदू तसेच कडेला ज्या दोन दोन रेषा असतात त्या आपल्याला आवर्जून द्यायच्यात. उंबरठ्याच्या मधोमध स्वास्तिक काढल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. तसेच आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते, कारण उंबरठ्याला माता लक्ष्मीचं स्थान सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्याला कुंकवाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा एक स्वास्तिक काढायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला आंब्याच्या पानांनी तोरण हे लावायचं आहे. तसेच आपल्या उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला आवर्जून रांगोळी काढायची आहे. तसेच तिथे लक्ष्मीची पावलं सुद्धा आपल्याला काढायची आहेत. एका पावलामध्ये आपल्याला हळद अर्पण करायची आणि एकामध्ये आपल्याला कुंकू हे अर्पण करून घ्यायचं. अशा रीतीने आपल्याला माता लक्ष्मीच्या स्वागताची तयारीही करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करायची. आपल्याला एका पाटावर लाल रंगाचं वस्त्र ठेवायचं आहे, त्यावर आपल्याला माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो हा ठेवायचा आणि त्यानंतर आपल्याला देवीची पूजाही करून घ्यायची आहे. चंद्रोदयानंतर आपल्याला देवीसमोर तुपाचा दिवा हा लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला देवीला आवर्जून खिरीचा किंवा दुधाचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय आपण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच करू शकता. हा उपाय करण्याकरता आपल्याला आंब्याच्या झाडाची अकरा पानं आपल्या घरी घेऊन यायची. जी पानं आपण घरी आणणार ती व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठेही तुटलेली फाटलेली किंवा खराब झालेली नसावी. आता ही पानं घरी आणल्यानंतर या पानांना स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. आता एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं, कुंकवामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं. आता आंब्याच्या झाडाच्या काडीने आपल्याला ह्या प्रत्येक आंब्याच्या पानावर कुंकवाने एक स्वास्तिक काढून घ्यायचं. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये चार बिंदू तसेच कडेला ज्या दोन दोन रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्या आहेत, कारण स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिकला श्रीहरिविष्णूंचं आसन मानलं जातं, तसेच स्वास्तिकला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. तर आता हे अकरा आंब्याच्या पानांपासून आपल्याला एक तोरण हे तयार करून घ्यायचं आणि असं हे तोरण जे आहे ते आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचं. असं म्हटलं जातं, जेव्हा असं हे आंब्याचं पानांचं तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावतं तर त्यामुळे आपल्या घरामध्ये जो पण व्यक्ती प्रवेश करतो त्याच्यासोबत फक्त सकारात्मकताच प्रवेश करते. कारण आंब्याच्या झाडाला साक्षात महादेवांनी वरदान दिले की ज्या घरामध्ये आंब्याच्या झाडापासून काही किंवा पानांपासून किंवा फळांपासून काही उपाय केले जातील त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. तसेच आंबा हे बजरंगबलीचं सुद्धा आवडतं फळ आहे आणि ज्या घरामध्ये आंब्याच्या पानांपासून किंवा आंब्यापासून काही उपाय किंवा सेवा केल्या जातील त्या घरावर विशेषतः बजरंगबलीची कृपाही होत असते. त्याचबरोबर पुढचा उपाय, जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होतात, कलह होतात, आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल, मुलं खूप चिडचिड हट्टीपणा करत असतील, आलेला पैसा टिकून राहत नसेल, तर आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक आंब्याचं पान ठेवायचं आणि असा हा कळश जो आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये सकाळीच ठेवायचा आहे. संपूर्ण दिवसभर हा तांब्याचा कळश जो आहे तो आपल्याला देवघरामध्ये तसाच ठेवायचा आणि संध्याकाळी या हा तो तांब्याचा कळश आपल्याला तिकडनं उचलायचा आणि ह्या कळशामध्ये जे पाणी आहे ते आपल्याला त्या आंब्याच्या पानाने आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्यांच्यावर सुद्धा शिंपडून घ्यायचं. असं हे जल आपल्या घरातील प्रत्येक सदस्यावर तसेच आपल्या घरामध्ये शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, अलक्ष्मी असते ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. पुढचा उपाय आपल्याला कर्जमुक्ती करता, लक्ष्मी प्राप्ती करता आंब्यांच्याच पानांनी करायचा आहे. हा उपाय करण्याकरता सुद्धा आपल्याला अकरा आंब्याची पानं ही घ्यायची. जी पानं घेणार आहेत ती व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी, कुठेही तुटलेली फाटलेली किंवा खराब झालेली नसावी. आता या पानांना आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला या आंब्याच्या अकरा पानांना एकावर एक ठेवून त्याला एका दोऱ्याने जुडीही तयार करून घ्यायची आहे. आता या आंब्याच्या पानाच्या पुढच्या टोकाला आपल्याला थोडंसं मध लावायचं आणि असं हे आंब्याच्या पानाची जुडी तसेच एक लोटा जल घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर जल हे अर्पण करायचं आहे, कारण शिव महापुराणामध्ये असं म्हटलं आहे की महादेवांना तुम्ही काही नाही अर्पण केलं, फक्त एक लोटा जल जरी अर्पण केलं तरी सुद्धा तुमच्या सर्व इच्छा मनोकामना साक्षात महादेव पूर्ण करतात. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर नम ओम नमः शिवाय आणि स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. संपूर्ण जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला जे अकरा पानाची जुडी आपण तयार केलेली आहे ती शिवलिंगावर जिथे माता अशोक सुंदरीचं स्थान असतं तिथे अर्पण करायची, आपल्या मनातली इच्छा व्यक्त करून. आता माता अशोक सुंदरीचं स्थान शिवलिंगावर कुठे असतं, तर जलाधारी, जलाधारी म्हणजे जिकडनं आपण जे जल वाहत अर्पण करतो ते जल वाहतं, त्याच्यावरती जी रेष असते ती माता अशोक सुंदरीचं स्थान आहे. माता अशोक सुंदरी ही महादेवांची कन्या आहे आणि जर आपण आपल्या मनातली इच्छा व्यक्त करून असे हे आंब्याच्या पानाची जुडी तिथे अर्पण केली तर आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करत असतात. हे तिन्ही उपाय जे ते अतिशय प्रभावी आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दारिद्र्य दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.